नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? बरे आहेत ना? हे बघा मुलांनो, माझ्या हातात एक मोबाईल आहे आणि मोबाईलचा वापर आपण कशासाठी करतो सांगा बरं मला. बरोबर, मोबाईलचा वापर आपण एखाद्या क्षणाचे फोटो टिपण्यासाठी, चांगला क्षण आपले संग्रहात ठेवण्यासाठी आपण फोटो काढत असतो. वाढदिवस असला तर आपण वाढदिवसाच्या दिवशी आपण फोटो काढतो. लग्नाच्या कार्यक्रमाला गेलो तिथं आपण फोटो काढतो. कुठं फिरायला गेलो तिथं आपण फोटो काढतो. पण हे फोटो काढत असताना हा जो कॅमेऱ्याचा आपण वापर करतो, या कॅमेऱ्यामध्ये अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी लपलेल्या असतात बरं का. हे बघा, ह्या कॅमेऱ्यामधल्या लपलेल्या गोष्टी आपण पाहूया. पहिल्यांदा आपण कॅमेऱ्याच्या सेटिंगकडे पाहूया. हे बटन हे सेटिंगचं बटन आहे. हे सेटिंग करत असताना याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कॅमेराच्या संदर्भात जे महत्त्वाच्या सेटिंग आहेत ते आपल्याला इथं करून घ्यायचे असतात. म्हणजे शॉट कसा काढायचा, क्यू आर कोड स्कॅन करायचा ते करायचं आहे, नंतर डॉक्युमेंट स्कॅन करायचं असेल, नंतर स्क्रीन ऑप्टिमाइज करायचं असेल तर या सगळ्या सेटिंग आपण ऑन करून ठेवायच्या असतात. दुसरा जो भाग आहे कॅमेऱ्यातला तो म्हणजे इथं बघा बाणफुली आहे, वापर लाईटसाठी केला जातो बघा, ऑन ऑफसाठी.
त्याचा
आता मी त्याला ऑन केलं म्हणजे लाईट काय झाला, ऑन झाला. आता मी फोटो काढतोय लाईट ऑन करून. हे बघा, म्हणजे जर अंधाराच्या ठिकाणी आपल्याला फोटो काढायचा असेल तर आपण याचा वापर करत असतो. दिवसा याला बंद करून ठेवलं तरी चालतं. तीन नंबरचं जे बटन आहे ते आहे टायमरचं. इथं टाईम आपण लावू शकतो आणि ते टाईम लावून आपण विद्यार्थ्यांचा किंवा आपला स्वतःचा वाढदिवसाचा काही जो फोटो असतो तो फोटो आपण टाईम लावून करू शकतो. आता मी इथं टाईम लावतोय समजा दोन सेकंदाचा. आता मी कॅमेरा धरून ठेवला दोन सेकंदापर्यंत आणि दो त्याला बटन दाबलं तर दोन सेकंदानंतर तो फोटो आपोआप निघतो. म्हणजे एखादा वेळ, एखादा क्षण आपल्याला जर कॅच करायचा असेल, आपण स्वतः जाऊन तिथं उभं राहायचं असेल तर तिथं टायमर याचा आपण वापर करतो. आता बघा, हे मोबाईल जेव्हा मी ऑन केलेला आहे, अर्धाच फोनमध्ये आपल्याला कॅमेरा दिसतोय आणि खालचा भाग हा काळा दिसतोय, ते काही सेटिंग दिसत आहेत, वरच्या भागाला पण काही सेटिंग दिसत आहेत. हा कॅमेऱ्यातला जो फोटो, हा जो कॅमेरा आहे हा पूर्ण स्क्रीनमध्ये यावा यासाठी इथं एक सेटिंग दिलेली असते, ती सेटिंग असते या ठिकाणी. इथं आपल्याला कॅमेऱ्याचा जो रेशो असतो तो रेशो आपल्याला इथं दिला असतो आणि त्या रेशोनुसार इथं बघा दिलेलं असतं थ्री पॉईंट तीन चार या रेशोने आपण कॅमेरा, नंतर नवा सोळा, त्यानंतर एकास एक, आपण त्याचं हे बघा बदललो मी नवा सोळा, हे बघा लगेच त्याचा कॅमेऱ्याचा जो भाग आहे तो आपल्याला मोकळा झाला. नंतर परत आणखी बदललो मी एकास एक जर केला तर एकदम छोटासा फोटो पोर्शन आपल्याला दिसतोय, बाकीच्या ठिकाणी आपल्याला ब्लँक स्क्रीन दिसते. आणि हेच मी फुल स्क्रीन केला तर एकदम पूर्ण वरच्या टोकापासून तर खालच्या टोक्यापर्यंत पूर्ण स्क्रीनवरती आपल्याला फोटो घेता येतो. या पद्धतीने आपण एक फोटो आपण घेऊ शकतो आणि त्या फोटोला आपण टायमर लावला आहे, दोन सेकंदात फोटो क्लिक होणार आहे. हा टायमर आपल्याला काढायचा आहे, आपण टायमर काढू शकतो. हे बघा, टायमर मी बंद केला. त्याच्यानंतर हे जे पुढचं बटन आहे ते म्हणजे जे मोशन असतात ते मोशन आपल्याला ऑन करायचे असतात. आता आपलं रेकॉर्डिंग चालू आहे. फन, हे बघा फन. आता या फनमध्ये मी हे सिलेक्ट केलं आहे, म्हणजे एकच फोटो चार ठिकाणी आपल्याला एकाच वेळा क्लिक करता येतो. बघा मी क्लिक केला तर ते जे फोटो आहेत आपण पाहूया. बघा एकच फोटो चार ठिकाणी आपल्याला क्लिक करता आला. बॅक गेलो आपण, दुसरं फन ऑप्शन, फनमधलं दुसरं ऑप्शन पाहूया. याला आपण फोटो काढू याच्यामध्ये, तर जो कलर आहे ओरिजिनल फोटोचा तो कलर इथं बदलतो आहे. इथं फेस चेहरा आपला चेक करतं आणि चेहऱ्याला ते फोटो काढत असतं. हा पुढचा फोटो पाहूया. हे बघा आता इथं काय येत नाही आहे, कारण या हे जे ॲनिमेट आहेत हे का होत नाही, कारण समोर चेहरा नाही. आता मी फ्रंट करतो बघा, फ्रंट कॅमेरा करतो आणि तुम्हाला शिकवतो दाखवतो. हे बघा मी चष्मा लावला तर या पद्धतीने फोटो माझा येणार आहे. ओके, हे सेटिंग मी जर पाहिलं तर माझ्या डोक्यावरती असे छान पद्धतीने तुषार बाहेर पडतायत हे तुम्हाला दिसत आहेत. आणि तो फोटो मी काढला तर या पद्धतीचा छान फोटो काढलेला फोटो दाखवतो लगेच. हा परत आपण दुसरा फनचा वापर, चष्मा पाहिला. नंतर हा जो फोटो आहे माझ्या डोक्यावरती उंदीर बघा आहे का, दिसतोय का एकदम छान आहे बघा. ते उंदीर कसा खालीवर करण्याचा प्रयत्न करतोय, त्याला क्लिक केली तर आपल्याला तो फोटो सेव्ह करता येतो. हां हे बघा आता माझ्या मला काय झालं बघा, आता दोन माझ्या डोक्याला त्यांनी फुलं लावलेले आहेत, नाकाला मस्त रंगवलेलं आहे. हा फोटो काढला तर आपल्याला अतिशय छान छान फनचे जे ॲनिमेट आहे तिथं हे आपल्याला दिलेले आहेत. आता हा जो आहे हा फक्त जे स्क्रीन आहे स्क्रीनच्या आजूबाजूला बघा स्टार चमकतात माझ्या अंगावरती, चमक दिसतंय का तुम्हाला सगळ्यांना? तर या स्टार, त्यानंतर हे बघा आता एक टोपी, हे बघा किती छान वाटतंय, टोपी वरून टोप घातलेला आहे, खाली मिशा लावलेल्या आहेत आणि याला मी क्लिक केलं तर मला माझा फोटो हा त्या पद्धतीचा फोटो इथं येणार आहे. हे बघा आता माझा रू लुकच बदलला डायरेक्ट, चव्हाण सर बदलले एकदम, दाढी मिशी एकदम भारी, हा वरून मला त्यांनी चांगल्या स्केचची रचना केलेली आहे आणि मी हा फोटो काढला आणि हा जर मी माझ्या ग्रुपला शेअर केला, समजा हे फोटो काढला, आता चव्हाण सरांना दाढी आली, नंतर मिशा मोठ्या झाल्या, केसांची रचना एकदम भारी झाली. आपण आपल्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीचा या ठिकाणी बरेच मोशन आहेत, हे बघा बरेच आहेत. हां, आणि हे बघा आपण नेटवरून सुद्धा सर्च करू शकतो आणि हा बघा हा घेतला मी नेटवरून ऑनलाईन, हे बघा आहे का नाही, त्याला मी क्लिक केलं लगेच माझा फोटो इथं निघणार आहे. परत मी बॅक गेलो, मला हे घ्यायचं आहे, हे बघा ऑनलाईन आपल्याला दिसत असतं, दिसलं तुम्हाला? ओके. आता मी परत बदललं ते, मला हे पाहायचं आहे, हे बघा म्हणजे ऑनलाईनसुद्धा बरेचसे ज्या थीम्स आहेत त्या तुम्हाला इथं भेटत असतात. आणि या कॅमेऱ्याची मजा तुम्हाला आपल्या घरातले वाढदिवसाचा कार्यक्रम असेल किंवा दुसरा काही कार्यक्रम असेल तर त्या दिवशी बघा आहे मुलीचा चेहरा <laughs> कसं दिसतंय मुलांना आता, अरे डायरेक्ट माझ्या मला केस आले आणि केस माझे बांधलेले तुम्हाला दिसत आहेत. असे वेगवेगळे फन्स फोटो आपण काढू शकतो आणि आपला जो आनंदाचा क्षण आहे तो आनंदाचा क्षण या फोटोंच्याद्वारे आपण संग्रहित ठेवू शकतो. हे बघा मी आता ॲस्ट्रॉनॉमीकडे गेलेलो आहे, वरती माझ्या वर्गामध्ये सगळे आकाशातले जे ग्रह तारे आहेत, सूर्य आहेत, चंद्र आहेत, सगळे माझ्यासमोर आलेले आहेत. मी क्लिक केली आणि लगेच तो फोटो तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. ओके, हा झाला आपला काय एकदम सुपर. कसा वाटतोय? एकदम सुपर वाटतोय की नाही? याला क्लिक केले मी आणि तो फोटो मी सेव्ह केला. हे बघा अतिशय छान फोटो, म्हणजे आपल्या आनंदाचे जे क्षण असतात ते आनंदाचे क्षण टिपण्यासाठी हा जो फन नावाची जी सेटिंग आहे कॅमेऱ्यातली ती तुम्हाला खूप महत्त्वाची असते. या वेगवेगळ्या सेटिंग्सच्याद्वारे आपण जो कॅमेरा रोल आहे कॅमेऱ्याचा वापर आपण छान पद्धतीने करू शकतो. व्हिडिओ शूटिंग करत असताना आपल्याला फ्रंट कॅमेरा, नंतर फ्रंट कॅमेराचा बॅक कॅमेरा करायचा असेल आपण बॅक करू शकतो, मागची शूटिंग करू शकतो. शूटिंग करता करता मला स्वतःला पाहायचं आहे, मी फ्रंट कॅमेरा करत आहे आणि त्या शूटिंगमध्ये माझं स्वतःसुद्धा शूटिंग त्या ठिकाणी येणार आहे. मध्ये जर आपण गेलो तर आणखी वेगवेगळे कॅमेरेच आपल्याला या ठिकाणी दिसत असतात. आता text signal click, single click केल्यानंतर लगेच फोटो येतो.
झाला फोटो. ओके, असे वेगवेगळ्या अँगलने, वेगवेगळ्या थीमने आपण आपल्या कॅमेराची मजा घेऊ शकतो आणि त्यानुसार आपला जो आनंद आहे हा आनंद संग्रहित करू शकतो. मुलांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचं कॅमेऱ्याची सेटिंग? आणखी काही सेटिंग तुम्हाला जर पाहायचे असतील तर तुम्ही S C E R टीच्या जे वेबसाईट आहे त्याच्यावरती आपण असेच वेगवेगळे व्हिडिओज आपण इथं अपलोड करत आहोत, ते पहा आणि I C टीमध्ये स्वतःला पारंगत करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.